उडदाचे वडे आपण नेहमी करतो, परंतु मी आज तांदळाच्या पिठाचे मेदूवडे दाखवणार आहे. आतमधून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत, करायला अतिशय सोपे आणि आपण पाहिजे तेव्हा करू शकतो. Savita Kitchen Queen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. चला तर मग बघूयात तांदळाच्या पिठाचे मेदूवडे कसे करायचे ते. त्यासाठी इथे मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप ताजं दही घेतलेलं आहे आणि 1 कप यामध्ये पाणी घातलेलं आहे. किसलेलं अद्रक, बारीक केलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडासा हिंग आणि चवीनुसार मीठ घालून असे थोडेसे पातळ पीठ तयार करून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिऱ्यामुळे चव फार मस्त येते. यामध्ये अजून अर्धा कप पाणी घालत आहे. हे पीठ आपल्याला अशा प्रकारे पातळ पाहिजे. गॅसवर पॅन गरम करून त्यामध्ये हे पीठ आपल्याला ओतून घ्यायचं आहे आणि याला सतत असे ढवळून घ्यायचे आहे, नाहीतर ते खाली लागते. पीठ हळूहळू घट्ट होत जाते, याला असे सारखे ढवळत राहायचे आहे. हे शिजण्यास किमान 10 मिनिटे लागतात. अशा पद्धतीने इथे आपले पीठ शिजत आलेले आहे. अजून याला थोडेसे घट्ट होऊ द्यायचे आहे. मेदूवडे आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. इथे आपलं पीठ शिजून तयार झालेलं आहे. ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर याचे आपल्याला वडे बनवायचे आहेत. हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तो गोळा चपटा करून घ्यायचा आहे आणि तेलाच्या बोटानेच याला मधोमध छिद्र पाडायचं आहे. मधोमध छिद्र पाडल्यामुळे वडा आतून मस्तपैकी तळला जातो आणि कुरकुरीत देखील होतो. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वडे लहान मोठे देखील करू शकता. एका कढईमध्ये तेल चांगले गरम करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये हे वडे सोडायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. वडे खालच्या साईडनी थोडेसे तळल्यानंतरच याची आपल्याला पलटी करून घ्यायची आहे, नाहीतर ते एकमेकांना चिकटतात. मस्त असे सोनेरी रंगावर दोन्ही बाजूने आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. इथे आपले मेदूवडे तळून तयार झालेले आहेत. हे मेदूवडे अतिशय टेस्टी लागतात आणि तुम्ही कोणत्याही वेळेत करू शकता. आतून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत असे आपले तांदळाच्या पिठाचे कुरकुरीत मेदूवडे तयार झालेले आहेत. धन्यवाद.